नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यांनी एका छोट्याशा खोलीतून सुरुवात करून एका आंतरराष्ट्रीय ब्रँडला जन्म दिला. गजानन केशव पेंढरकर, विकोचे स्वप्नद्रष्ट्या. आपल्याकडे त्यांच्या आयुष्यावर आधारित काही माहिती आहे विकोचे स्वप्नद्रष्टा यातून. तर या आधारावर त्यांच्या प्रवासाची आणि विकोच्या उभारणीची गोष्ट जरा समजून घेऊया. सुरुवातच मला वाटतं खूप म्हणजे रंजक आहे. कल्पना करा, सुरुवातीला स्वतः घरोघरी जाऊन विको दंतमंजन विकणं आणि त्यात नकार पण ऐकावे लागणं. हो ना? म्हणजे जन्म मुंबईतला 12 सप्टेंबर 1934, मग अहमदाबादमधून फार्मसीची पदवी घेतली आणि मग 1957 साली वडिलांच्या कंपनीत आले, जी आधी विष्णू इंडस्ट्रियल केमिकल कंपनी होती, तीच पुढे विको झाली.
हो, फक्त 2000 चौरस फुटांची जागा होती म्हणे तेव्हा.
विचार करा, एक फार्मसी पदवीधर माणूस स्वतः घरोघरी जाऊन उत्पादन विकतोय. किती नकार पचवले असतील?
बरोबर. यातून त्यांची ती जमिनीवर राहण्याची वृत्ती दिसते बघा. म्हणजे थेट बाजारात उतरणं, लोकांच्या प्रतिक्रिया समजून घेणं.
आणि स्वदेशीची तळमळ पण.
हो, ती तर होतीच. आणि त्यासाठीची जिद्द. 4 वर्ष लागली त्यांना ती कंपनी उभी करायला. त्यांचं एक वाक्य नेहमी सांगितलं जातं, अपयश क्षणिक असते, पण जिद्दी कायमची असते.
खरे. सुरुवातीच्या संघर्षात हे अगदी तंतोतंत लागू पडतं.
अगदी, तो पाया होता विकोचा.
मग 1971मध्ये वडिलांचं निधन झालं आणि सगळी जबाबदारी त्यांच्यावर आली. इथे त्यांच्या फार्मसीच्या ज्ञानाचा उपयोग झाला असेल, नाही का?
नक्कीच झाला. तोच तर महत्वाचा टर्निंग पॉइंट होता म्हणायला हरकत नाही. त्यांनी फक्त वडिलांचा व्यवसाय पुढे नेला नाही, तर त्याला एक नवी दिशा दिली.
म्हणजे आयुर्वेदिक उत्पादनांकडे वळले ते.
हो, आणि इथे त्यांचं शिक्षण कामी आलं. त्यांनी पारंपरिक आयुर्वेदिक ज्ञानाला काही की वैज्ञानिक दृष्टिकोन दिला आणि त्यातूनच पहिली आयुर्वेदिक केमिकल फ्री टूथपेस्ट विको वज्रदंती बाजारात आणली.
हां, त्या काळात हे खूप मोठं पाऊल होतं.
हो ना, कारण तेव्हा बाजारात केमिकल टूथपेस्टच जास्त होत्या. असा पूर्णपणे आयुर्वेदिक पर्याय देणं, तेही शास्त्रीय आधारावर, हे खरंच धाडसाचं होतं आणि यशस्वी झालं ते.
आणि मग याच धर्तीवर 1975मध्ये ती विको टरमरिक स्किन क्रीम आली, जी आजही म्हणजे घराघरात पोहोचलेली आहे.
अगदी, हळदीवर आधारित. पुन्हा तेच, नैसर्गिक, आयुर्वेदिक आणि रसायनमुक्त.
या निवडीमागे त्यांची काय विचारसरणी असेल? म्हणजे फक्त वेगळं काहीतरी करायचं म्हणून की आणखी काय?
मला वाटतं दोन्ही असेल. वेगळेपण तर होतंच, पण त्यांना कदाचित भविष्याची चाहूल लागली होती. त्यांनी ओळखलं होतं की लोक नैसर्गिक आणि सुरक्षित उत्पादनांकडे वळणार आहेत. आज आपण नॅचरल, ऑर्गॅनिक म्हणतोय, पण पेंढरकरांनी हे खूप आधी हेरलं होतं.
बरोबर. भारतीय परंपरेतल्या गोष्टींना आधुनिक रूप दिलं त्यांनी.
हो, आणि मग याच विश्वासावर त्यांनी व्यवसाय वाढवला. डोंबिवली, मग नागपूर, गोवा इथे मोठे आधुनिक कारखाने उभे केले.
आणि आज तर विकोची उत्पादनं 40पेक्षा जास्त देशांमध्ये जातात. म्हणजे बघा, 2000 फुटांपासून ते 40 देशांपर्यंतचा प्रवास.
हो, म्हणजे पारंपरिक भारतीय संकल्पना, पण उत्पादन आणि मार्केटिंग मात्र आधुनिक, जागतिक दर्जाचं.
ही दूरदृष्टी होती त्यांची. त्यांनी फक्त एक उत्पादन नाही विकलं, तर एक भारतीय विचार जगासमोर मांडला.
पण या सगळ्यात ते फक्त व्यावसायिक राहिले नाहीत, त्यांचं संस्कृती प्रेम पण दिसून येतो. मराठी नाटकांना त्यांनी खूप आधार दिला.
अगदी. प्रेम तुझा रंग कसा सारखी नाटकं त्यांनीच उभी केली. याला म्हणतात व्यवसायात संस्कृती जपणं.
हां.
कुटुंब, आपली मूल्य, संयम, शिस्त या गोष्टींना त्यांनी व्यवसायात हे तितकंच महत्त्व दिलं. त्यांचं एक तत्व होतं, आठवते?
कोणतं?
धन उधार घेऊ नका, फक्त त्याची परतफेड करू शकता तितकेच उधार घ्या.
अच्छा, म्हणजे स्वावलंबन आणि आर्थिक शिस्त.
बरोबर. आणि आपली भाषा म्हणजे मराठीबद्दलचा अभिमान. विद्यार्थ्यांना पण ते सांगायचे, मराठीत बोला.
खरंय. एक यशस्वी उद्योजक पण आपली मुळं विसरला नाही.
हो.
8 ऑक्टोबर 2015ला त्यांचं निधन झालं, वय वर्ष 82. पण त्यांनी जी मूल्य रुजवली ती आजही विकोमध्ये जपली जात आहेत. त्यांच्या कुटुंबाने तो वारसा पुढे नेलाय.
नक्कीच. घरोघरी जाऊन विकण्यापासून सुरुवात करून एक आंतरराष्ट्रीय ब्रँड उभा करणं, आयुर्वेदाला आधुनिक जगात स्थान देणं आणि हे सगळं करताना आपली संस्कृती आणि मूल्य जपणं, हेच गजानन पेंढरकरांचं खरं योगदान आहे.
अगदी.
आणि एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे शेवटी. त्यांनी इतक्या वर्षांपूर्वी स्वदेशी आणि नैसर्गिक उत्पादनांवर जो विश्वास दाखवला, तो विचार आजच्या काळात किती महत्वाचा ठरतोय, नाही का? आज जग पुन्हा त्याच गोष्टींकडे वळतंय, स्थानिक, पर्यावरणपूरक.
बरोबर.
त्यांची दूरदृष्टी किती अचूक होती हेच यातून दिसतं.
अगदी.
विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा.